नवव्या फेरी अखेर नारायण राणे हे सतरा हजार सात मतांनी लीडवरती आहे. जवळपास सतरा हजार सात मतं नवव्या फेरी अखेर नारायण राणे आघाडीवरती आहेत. विनायक राऊतांसाठी खरं तर हे मोठं चॅलेंज समजलं जातंय का काका, काय सांगा?
नाही, चॅलेंज आहेच. या ठिकाणी सुरुवातीपासूनच आम्ही जो सांगत होतो की राणे साहेब sindhudurgच्या मताधिक्यावर निश्चित विजय संपादन करतील, कारण Ratnagiri तली परिस्थिती थोडीशी वेगळ्या पद्धतीनं वाटत होती. राजापूरचा आणि चिपळूणचा अंदाज पूर्वीच लागलेला होता आणि त्यामुळे या ठिकाणी राणे साहेब म्हणून जी काही sindhudurg जिल्हा साथ देणार होता ती साथ sindhudurg जिल्ह्यानं दिलेली आहे, त्यापेक्षाही दिली आहे असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टी पेक्षाही पक्षापेक्षाही राणे साहेब या व्यक्तीला जे झालेलं मतदान हे या ठिकाणी विजयाकडे नेणार आहे.
हम्म निश्चित आपण खरं तर कोकणशाहीच्या स्क्रीनवरती पाहतोय राणेंना आतापर्यंत जी मिळालेली मतांची आकडेवारी आहे ही मतांची आकडेवारी, कारण की सतरा हजार मतांचं मताधिक्य नवव्या फेरीला मिळणं, अजून पुढे फेऱ्या शिल्लक आहेत, हे कुठेतरी राणेंना विजयाकडे घेऊन जाण्याची ही प्रक्रिया आहे किंवा दिशा आहे असं म्हणायला हरकत नाहीये.
शंभर टक्के शंभर.
खरं तर काका, sindhudurg Ratnagiri मध्ये मगाचाच माझा जो प्रश्न होता, भाकरी परतल्याचं चित्र पाहायला भेटेल का एक, आणि महाविकास आघाडीचे जे काही आमदार आहेत या लोकसभा मतदारसंघातील, या आमदारांनी राऊतांचं काहीच काम केलं नाही असा ह्याच्यातनं काही अर्थ काढायचा का? कारण Kudalमध्ये सुद्धा मताधिक्य मिळालं राणेंना, काय सांगाल?
भाकरी परतण्याचा विषय येत नाही, कारण इथं sindhudurg जिल्हा राणे साहेबांचा जिल्हा आहे, राणे साहेबांच्या विचाराचा जिल्हा आहे आणि त्यामुळे त्या ठिकाणी पाच वर्षापूर्वीची जी परिस्थिती होती ही फक्त राणे साहेब स्वतःच्या ताकदीवर लढलेले होते.
हो,
स्वाभिमान या त्यांच्या पक्षाच्या माध्यमातून लढलेले होते. त्यांना त्यावेळी तयारी करायला वेळ मिळाला नव्हता आणि Ratnagiri हा त्यांना त्या पद्धतीने साथ दिलेला नव्हता.
आवाज
या सगळ्याचा अभ्यास केला तर भाकरी परतण्यापेक्षा राणे साहेबांवरचं प्रेम हे आणखी वाढलं. मधल्या काळात जे काही कमी झालं होतं असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. आणि म्हणून हे जे काही रिझल्ट येत आहेत हे निव्वळ नारायणराव राणे या व्यक्तीवर असलेल्या प्रेमापायी हे निर्णय येतात, हे माझं ठाम मत आहे.
का खरं तर कोकणशाहीच्या स्क्रीनवरती आपण अपडेट माहिती जी आहे ती या ठिकाणी पाहतोय. नवव्या फेरी अखेर नारायण राणे सतरा हजार सात मतांनी आघाडीवरती आहेत. आतापर्यंत राणेंना मिळालेली मतं ही एक लाख बहात्तर हजार नऊशे पंच्याऐंशी एवढी मतं मिळाली आहेत. तर विनायक राऊत यांना एक लाख पंचावन्न हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर एवढी मतं विनायक राऊत यांना मिळाली आहेत. खरं तर आपण कोकणशाहीच्या स्क्रीनवरती ही आकडेवारी, अपडेट आकडेवारी जी ही आपण पाहतोय. नारायण राणे यांना आतापर्यंत एक लाख बहात्तर हजार नऊशे पंच्याऐंशी मतं, तर विनायक राऊत यांना एक लाख पंचावन्न हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर मतं, जवळपास सतरा हजार सात मतांनी हे राणे आघाडीवरती आहेत. अमरावतीमध्ये नवनीत राणा एकशे त्र्याऐंशी मतांनी आघाडीवर आहेत. अवघ्या एकशे त्र्याऐंशी मतांनी राणा आघाडीवरती आहेत. काय अमरावतीतली परिस्थिती आहे आपण पाहतोय. शिंदेचे तीन उमेदवार तर भाजपाचे मेहरी कोटेंचा एकूणच ते पिछाडीवरती आहेत. धाराशिवमध्ये ओमराजे निंबाळकर एक लाखांहून जास्तीचं लीड ओमराजे निंबाळकरांना मिळालेलं आहे. एकूणच देशाचा विचार करता दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवरती एनडीए आघाडीवरती आहे, तर दोनशे अडतीस जागांवरती इंडिया अर्थात राहुल गांधी हे आघाडीवरती आहेत. देशामध्ये मोदींचा करिश्मा चालतानाचं चित्र आताच्या घडीला पाहायला भेटतंय काका. एकूणच Ratnagiri sindhudurg लोकसभा मतदारसंघाचा विचार करता नऊ फेऱ्या पूर्ण झालेल्या आहेत. चित्र काय दिसेल? राणेंचं मताधिक्य वाढताना दिसेल की पुन्हा एकदा राऊत एंट्री करतील?
वाढ वाढ नाही, मी काय सांगितलं, मी सुरुवातीला तुम्हाला जी काही एक गोष्ट सांगितली बघा, की भारतीय जनता पार्टी किंवा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून म्हणजे एनडीएच्या माध्यमातून येणाऱ्या प्रकल्पांना विरोध करणारी जी काही मंडळी होती, विरोधाला विरोध म्हणून करणारी जी मंडळी होती, किंबहुना विरोधाच्या भूमिकेवर आपली पोळी शेकून घेणारी जी काही मंडळी होती, त्या भागातले जे काही रिझल्ट होते ते राऊतांच्या बाजूने गेले
हो हो हो
आणि उरलेला त्याच्यानंतर खरी परिस्थिती ज्यांना माहिती आहे, प्लस राणेसाहेबांवर प्रेम करणारी जी मंडळी आहे, ही ज्यावेळी मंडळींची मतदान केंद्र ज्यावेळी निघाली त्यावेळी राणेसाहेबांची मुसंडी जोरदार सुरू झाली.
खरं
आता विनायक राऊत हे कुठे मुसंडी मारतील, कुठे मताधिक्य घेतील, कुठे त्यांना होप्स असतील असं मला तर वाटत नाही.
राजकीय विश्लेषण काका आपण करतोय आणि या राजकीय विश्लेषणातलं आपण जे काही आपला एकूणच अभ्यास आहे हा अभ्यास कोकणशाहीच्या दर्शकांसमोर मांडताय. खरं तर मगाशी माझे प्रतिनिधी असलेले चिन्मय घुगळे यांनी देखील आपल्याला तो प्रश्न विचारला की राणेंचे जे जुने सहकारी जे आता महाविकास आघाडी बरोबर आहेत, त्याचप्रमाणे शिवसेनेमध्ये या सर्वांनी राणेंना मदत केली असावी अशा पद्धतीची चर्चा देखील कानी येत होती. आत्ताच्या घडीला तुम्ही त्याबाबत काय सांगा?
एक बघा, या sindhudurg एक एक गोष्ट लक्षात घ्या की या महारा या sindhudurg संपूर्ण sindhudurg जिल्ह्यात एकोणीसशे नव्वद नंतर राणे साहेबांनी राजकीय चेहरा मोहरा हा राणे साहेबांचा राहिला.
त्यात काही सत्य आहे की असत्य आहे, तुम्हाला काय वाटतं? तो प्रश्न विचारला की राणेंचे हो
एकोणीसशे नव्वद पासून आपल्या सहकाऱ्यांना सर्व ठिकाणी ताकद देऊन त्यांना त्या त्या पदावर आणण्याचं काम त्या त्या ठिकाणी जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषदचे अध्यक्ष असतील, जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष असतील, विशेष समितीचे सभापती असतील, तद्वतच पंचायत समिती सभापती, उपसभापती आपल्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी नेण्याचं काम केलं.
हम्म हम्म
मधल्या काळात जे काही राजकीय परिवर्तन झाली त्या परिवर्तनातून काही गोष्टीमुळे आमच्यासारखी मंडळी अन्य मंडळी बाहेर पडली.
हम्म
आज sindhudurgचा विचार केला तर सगळ्या पक्षांमध्ये राणे साहेबांनी घडवलेली माणसं आहेत असं म्हटलं तर चुकीचं ठरणार. मग ती ओरिजिनल शिवसेनेमध्ये असलेली मंडळी असतील, संजय पडते सारखा असेल, माझ्यासारखा राष्ट्रवादीत असेल, राजन दिल्लीसारखा भाजपमध्ये गेलेला असेल, सतीश चव्हाण सारखा ठाकरे गटात असेल, काही काळ राणे साहेबांची साथ केलेला त्यांच्याबरोबर राहिलेला संदेश पारकर असेल, अशी कित्येक नावं घेता येतील जी नावं ही राणे साहेबांच्या हाताखाली काम केलेली, राणे साहेबांनी घडवलेली नावं आहेत.
निश्चित. हम्म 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 हम्म
कुठेतरी त्यांच्या प्रगतीमध्ये राणे साहेबांचा वाटा हा निश्चित आहे, त्याची जाण आजच्या या निवडणुकीत प्रत्येकाला झाली आहे.
हम्म.
आणि त्यामुळे तो कुठेही असला, ठाकरे सेनेकडे असला, काँग्रेसमध्ये असला, कारण मध्यंतरी काळात काँग्रेसमधला काँग्रेसमध्ये राणे साहेबांना मानणारा सुद्धा मोठा वर्ग आहे.